नमस्कार. कर्ता शेतकरीच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण नात्यागोत्यातला गुंता आणि नाती गोती नीट समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते खूप अफाट आणि खोल असलेलं आहे. माणसाला लाभलेली खूप मोठी देणगी आहे. त्यामुळं ते जर नीट समजून घेता आलं तर आपलं जीवन नक्कीच सुंदर होऊ शकतं. आपल्याला गुरुजींशी पुन्हा गप्पा मारायच्यात नात्यागोत्याच्या संदर्भात. गुरुजी रामराम.
राम राम, नमस्कार.
गुरुजी, दोन तीन नमुन्याच्या गोष्टी असतात नात्यामध्ये. म्हणजे आता आप तुम्ही आपण जे बोललो तर ते आपण निर्माण केलेल्या नात्याबद्दलच बऱ्यापैकी बोललो. पण आमच्या गावाकडं किंवा मग आपल्या भारतातच एकूण एका नात्याला लय किंमत आहे पहा, ती म्हणजे रक्ताचं नातं.
अरे
तर ते रक्ताचं नातं म्हणजे नेमकं काय?
काय झालं माहितीये का, माणसानं ना एकत्र राहायची जी सुरुवात केली ना, तेव्हा माणसांच्या काय होत्या, टोळ्या होत्या. आणि त्याच्यामध्ये ना जीवशास्त्रीय दृष्टीने एकमेकांशी ज्यांचा संबंध आहे अशी माणसंच त्यावेळेला एकत्र होती. आणि त्यावेळेला माणसं जी होती ती स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी, टिकवण्यासाठी एकत्र येत होती. आणि त्यांचा जो परीघ होता, संचाराचा परीघ, त्यांना एक्सपोजर किती असणार जगाचं, त्यांचं जगच छोटं होतं.
हो.
आणि त्यामुळे काय होतं की जी जीवशास्त्रीय दृष्टीने एकमेकांच्या मध्ये गुंतलेली नाती आहेत ना, त्यांना प्राधान्य होतं.
हो.
आणि म्हणून रक्ताच्या नात्याला महत्त्व आलं की जर काही आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली तर माझ्या मदतीला उभं कोण राहणार,
हो. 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 हो.
तर तो हा माझ्या रक्ताच्या नात्याचा.
हो. हो.
म्हणून त्यावेळेला रक्त हे माझ्यासारखं रक्त ज्याच्या शरीरातून वाहत आहे त्याला रक्ताचं नातं म्हटलं जायचं.
हं, हं, हं. हो, हो, हो.
पण आता काय झालं की आता माणूस हा जगाच्या परिघात राहणारा माणूस झाला
हो, हो.
आणि त्यामुळे ना त्याच्या अनुभवांचा परीघ विस्तारला, त्याच्या नात्यांचा परीघ विस्तारला.
हो, हो. हो.
आणि आता माणसं जोडली जायला लागली ती विचारांच्या बळावर,
हो. बरोबर आहे. हो, हो, हो.
ती समानतेच्या बळावर.
बळावर. बरोबर.
आता माणसं जोडली जायला लागली ती जीवन मूल्यांच्या बळावर.
बरोबर बरोबर आहे. बरोबर.
आणि म्हणून काय झालं, रक्त या गोष्टीची व्याख्या बदलली.
बरोबर आहे. हो.
म्हणजे आता रक्ताचं नातं हे वैचारिक असेल, बौद्धिक असेल, समान तत्वांचं असेल, समान मूल्यांचं असेल.
हो, हो. हं.
म्हणजे रक्ताचं नातं खरं म्हणजे आपण विस्तारित करत नेण्याची गरज आहे.
बरोबर आहे. म्हणजे आपण नाते जोडत नेले नेणं पण गरजेचं.
म्हणजे आपण ना त्याला सीमित केलंय, मर्यादित केलंय, की अरे जे जीवशास्त्रीय दृष्टीनं माझ्याशी जोडलेलं आहे ना तेच, तेच माझं नातं.
हो. हं. तेच माझं फक्त. हो, हो. हो.
त्याचं एक कारण असंही होतं की माणसामध्ये नेहमी ना माझी जीवशास्त्रीय कंटिन्युटी राहिली पाहिजे, बायोलॉजिकल माझी वंशाचे दिवे.
माझी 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 वंशाचे दिवे.
हां, तर त्यामुळे वंशाचे दिवे, वंशाच्या ज्योती, हं, फक्त दिवेच कशाला, ज्योतीसुद्धा.
हो, हो. हो, हो, हो. हो, ज्योती ज्योती पण. हो, ज्योती पण माझ्याच वंशातल्या आल्या पाहिजेत.
हां, हा ज्योत आल्या पाहिजेत.
हं, हो.
तर त्यामुळे हा जो भाग आला तो रक्ताची नाती याचंच तो एक्सटेन्शन आहे ना. पण आता आपल्याला काय विचार करायचा आहे की ह्याला आपल्याला विस्तारित कसं करता येईल आणि तेवढ्यापुरतं मर्यादित न ठेवता आपण आपल्या देशाचा विचार करतो बघ, आणि देशामध्ये क्रिकेटच्या टीममध्ये वेगवेगळ्या प्रांतामधली मंडळी खेळतात, वेगवेगळ्या धर्माची भाषा बोलणारी सगळी मंडळी एकत्र खेळतात.
हो, हो. हो, हो. हो, हो.
आणि त्यावेळेला त्यांचं जे नातं असतं त्याच्यामधली मैत्री ही रक्ताच्या नात्यापेक्षा ना काही खूप वेगळी नसते.
हो, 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 हो.
म्हणून रक्ताच्या नात्याला आपल्याला विस्तृत करणं, त्याचा विस्तार करणं आणि ना जोडत जाणं.
हो. हो, हो.
हं, रक्त काय आहे, आजचं रक्त हे विचारांनी जोडणं, भावनेने जोडणं हे नातं आहे ना.
जोड. हो. हो, बरोबर.
हं, आणि मग त्यासाठी आपलं रक्त हे पूर्ण जग आहे.
हो, हो.
म्हणून विनोबाजींनी जी घोषणा दिली होती की जय जगत,
जय जगत. हो.
की हां जगामध्ये विश्वची माझे घर, त्यामुळे त्याला मर्यादित का करा.
किंवा मग ज्ञानेश्वरांचं हे विश्वची माझे घरं. हो. हो, हो, हो.
हां, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे ना, की जिकडे पाहीन तिथे मला माझी भावंड दिसतायत, असं आपल्या मराठीतही कवींनी लिहून ठेवलंच आहे की.
हो, हो. भावंड. बरोबर, बरोबर. सर, हे रक्ताची नाती आणि तुम्ही आम्हाला हे जोडलेल्या नात्याबद्दल पण बोलतात आणि हे सांगता सांगता जरा आम्हाला एक अजून एक तिसरं एक नातं आहे पहा, ते जरा लई थोडंसं त्रासदायक पण असतं. हे लादलेलं जे नातं असतं ना त्याच्याबद्दल काय? कारण काय होतं की लग्न झालं समजा, आपली मुलगी आली की स्टेजवरूनच फोटो काढतानाच आठवण करून म्हणजे तिला ध्यान करून दिलं जातं, हे तुझे नंदई बरं का, म्हणजे हे हे तुझे छोटे सासरे आहेत ना, त्यांच्या बहिणीचा अमुक अमुक तमुक तमुक, हे जे डायरेक्टच तिला कनेक्शन सांगितलं जातं की हे आता तुझं हे नातं आहे, किंवा किंवा मुलालाही तसं सांगितलं जातं, हे तुमचे साडू आता.
हां, म्हणजे ही लादलेली नसतात, ती नव्यानं आलेली असतात. पण पण कधी कधी लादलेली पण असतात बरं का, कारण सगळीच नाती काही आपल्या मनासारखी घडतील असं नाही.
हो, हो, हो.
जेव्हा असं नव्याने एखादं नातं येतं आणि ते नातं स्वीकारण्याशिवाय वेगळा असा पर्याय त्यावेळी आपल्यासमोर नसतो.
हो, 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 त्याला काही म्हणजे ऑप्शनच नसतं.
म्हणून म्हणून ऑप्शन नाही.
<chuckles>
म्हणून आपण त्याला लादलेलं नातं असं म्हणूया. तर त्याचा स्वीकार करण्याची पण एक प्रक्रिया असते. हं. आणि ती प्रक्रियाच असते हां. म्हणजे नवीन मंडळी असतील, अगदी कशाला एखादी मुलगी लग्न होऊन आली सासरी, हां, सगळी नाती नवीनच असतात.
हो.
हां, आणि लग्न ठरवून केलेलं असेल तर ते नवरा बायकोचं नातंही नवीनच असतं.
नवीन.
तर नवीन नात्यामध्ये
पण ती सु किमान ती नाही आवडलं तर आपण नाही म्हणू शकतोत ना त्यांना सुरुवातीला जायचं.
हां, म्हणजे म्हणू शकतो, पण बऱ्याच वेळा आपण म्हणत नाही ना.
<chuckles> हो म्हणत नाही.
हां, स्वीकारण्याचा प्रयत्न करतो.
हां. हो.
म्हणतो की किती जुळवून घेऊन बघूया.
हो.
पण तो जो प्रवास असतो, याच्यामध्ये काय असतं बघ, नवीन मुलगी घरात आली, तर तिला सगळे सांगतात, आमच्या घरात हे असं असतं.
असं असतं. हो.
हां, आमच्याकडे हे तसं असतं. तर पहिल्यांदा ना तिला पण असं वाटतं, असेल तुमच्या घरी, माझ्या घरी वेगळं असतं.
हो, हो. आमच्या तिकडे तसं असतं.
आमच्या तिकडे तसं असतं.
<chuckles>
पण आता काय करणार? आता इकडे आलेलो आहोत, तर ह्यांच्यासारखं वागूया.
हो.
म्हणून वागण्यामध्ये माणसं जेव्हा जुळवून घ्यायला लागतात, त्याला आपण म्हणतो तडजोड. <chuckles> त्याला आपण म्हणतो कॉम्प्रोमाइज.
हो, हो.
ती वागण्यापुरतीच असते. मग हळूहळू सवय झाली की माणसं ॲडजस्ट होतात, म्हणजे जुळवून घ्यायला लागतात. त्याच्यानंतर मग माणसं ॲडॉप्ट होतात, ते स्वतःला ॲडॅप्टेबल करतात. म्हणजे ना स्वतःचे विचार भावना सुद्धा आता बदलायला लागतात आणि मग ते लोक समरस होतात नात्यांमध्ये.
हो, हो. बरोबर. हं, हं. हो, त्या त्या परिस्थितीत, त्या त्या
हा, त्या त्या परिस्थितीबरोबर किंवा त्या त्या नात्याबरोबर मग आत्मसात, इंग्रजीतला शब्द इंटरनलाइज करतात ते नातं. म्हणजेच काय की एखाद्या नात्यामध्ये जाताना सुद्धा ना कॉम्प्रोमाइज, ॲडजस्टमेंट, ॲडॅप्टेबिलिटी आणि त्याच्यानंतर इंटरनलायझेशन. म्हणजे पहिल्यांदा फक्त वर्तनात जुळवून घेणं, मग विचार भावनांनी जुळवून घेणं, मग त्याची सवय लागणं आणि मग ते आत्मसात होऊन ती व्यक्ती नात्यामध्ये समरस होणं, एवढे सगळे टप्पे नक्की असू शकतात. हं. आणि ते टप्पे आपण का लक्षात घ्यावेत? कारण एकदा नात्यामध्ये समरसता आली की ते नातं दोन्ही पक्षांना, म्हणजे दोन्ही व्यक्तींना इथे पुढे घेऊन जातं, दोघांनाही माणूस म्हणून अधिक चांगलं बनवतं. म्हणून म्हणून ही प्रक्रिया आहे ती महत्त्वाची.
बरोबर. अ, आता ही यातली काही जी नाती आहेत, तर ती टिकवणं काही गोष्टी खूपच अवघड असतात. म्हणजे अगदी तारेवरची कसरत आहे. काही नाते याच्यातले तोडून पटकन टाकता येतात. पण रक्ताच्या नात्यासारखं काही नाते तर ते त्याला काही म्हणजे आपण तोडले म्हणलं तरी लोकं ऐकत नाहीत. पण रक्ताची नाती आणि अ, जोडलेली नाती आणि अ, लादलेली नाती ही टिकवायलाच पाहिजेत का?
खूप मोठा निर्णय आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या समोर खरं म्हणजे हा चॉईस किंवा हा पर्याय असतो.
ती व्यक्ती जेव्हा अशा एका टोकाला पोहोचते की या नात्याला ना माझ्या जीवनात काहीच स्थान नाही,
हं, हो.
तेव्हाच ना ती व्यक्ती स्वतःहून एखादं नातं तोडण्याचा किंवा त्याच्यामध्ये लांब जाण्याचा निर्णय घेते. हा निर्णय ना त्या व्यक्तीसाठी सुद्धा फार सुखद असतो असं नाही, तो दुःखदच असतो. जेव्हा त्या नात्यामध्ये खूप अन्याय होत असतो, त्या नात्यामध्ये खूप शोषण होत असतं आणि जेव्हा ती व्यक्ती त्या नात्यामधून दूर जाण्याचा निर्णय घेते, शोषण याचा अर्थ भावनिक असेल, शारीरिक असेल, आर्थिक असेल, त्याच्यामध्ये ना काय असतं, थोडासा सुटका अशी भाग सुटका असा भाग असतो की मी सुटलो बाबा ह्याच्यातून, पण दुःख असतंच.
हो. हो, हो. हो, हो.
म्हणून ज्यावेळी नात्यामध्ये कायमचं अंतर निर्माण करण्याचा प्रसंग येतो तेव्हा माणसानं काय काय विचार करावा.
हं. हं.
तर या मान या नात्याचं महत्त्व आता माझ्या जीवनातलं शून्यवत झालं आहे
हं, हं.
आणि पुढचा बराच काळ ते तसंच राहणार आहे, याची खातरजमा करावी, स्वतःच्या मनाशी करावी आणि काही जाणत्या मंडळींचा सल्लासुद्धा घ्यावा.
हं. हं. हो, हो.
त्यामध्ये घरातले कर्ते जाणते असतील, समाजातले असतील आणि कधीकधी मानसशास्त्रामधले आमच्यासारखे लोकसुद्धा असतील की ज्यांचं समुपदेशन, ज्यांचा सल्ला माणसाने अशा प्रसंगी निश्चितपणे घ्यावा.
हो.
आणि मग जर मला ह्या नात्यापासून दूर जायचं आहे भावनिक दृष्टीनं, व्यावहारिक दृष्टीनं, तर त्यातला मी आणि समोरची व्यक्ती याच्यामध्ये दोघांनाही कमीत कमी त्रास होणारा पर्याय कोणता,
हो, हो.
तो सामंजस्याने जरूर शोधावा.
हं, हं.
कारण ना दुःख होणार नाही अशी ती परिस्थिती असणार नाही,
बरोबर. हो.
पण त्यावेळी मला स्वतःचा आणि समोरच्या व्यक्तीचा विचार करायला पाहिजे.
बरोबर.
आज आपण बघतोय की समाजामध्ये ना मुलं आणि पालक यांची नाती बिघडतात, पती आणि पत्नी यांची नाती बिघडतात, भावंड त्यांची नाती बिघडतात.
हो. हं, हं.
नाती घडण्याचा जसा एक प्रोसेस आहे तसा नाती बिघडण्याचाही एक प्रोसेस आहेच.
हं, हं. हं. हो.
पण त्यालाही आपल्याला त्या मतभेदांना, पराकोटीला पोचलेल्या मतभेदांना तोंड देण्याचा एक सभ्य मार्ग असू शकतो हे आपण विसरू नये.
हं. हं. हो, हो.
आणि समजा त्या नात्याला मी आता दूर केलं माझ्या दैनंदिन जीवनातून, भावनिक जीवनातून,
हो. हो.
तर त्याबद्दल मला खंत वाटत असेल तर ती सुद्धा कमी केली पाहिजे.
हं, हं.
हं. मला खूप प्रचंड राग आला असेल तर त्या रागावरती सुद्धा मला नियमन केलं पाहिजे.
बरं.
म्हणजे एकदा त्या नात्यामधून आपण अपरिहार्य कारणाने दूर झालो तर ती काळी सावली आपल्या मनावरती कमीत कमी ठेवून आपल्या पुढच्या उद्दिष्टांच्यासाठी आपल्याला पुढं जाता आलं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
मी जे हे शब्दांनी बोलतोय ते खूप कठीण आहे करणं, याची मला पूर्ण कल्पना आहे.
हो, हो, हो. हो, हो, हो.
पण तरीही आयुष्यामध्ये या गोष्टी कराव्या लागतात, म्हणून त्याच्यामधले टप्पे कोणते ते मला वाटतं सर्वांच्या समोर आणणं ही गोष्ट आवश्यक आहे.
हं. हो. हो सर, मला अ, त्याच अनुषंगानं असं वाटत होतं की मी म्हणजे तो प्रश्नच तुम्हाला विचारणार होतो, पण बऱ्यापैकी त्याच्यातून मला उत्तर मिळालं की अ, काही नाती अशी असतील की म जे आपण शारीरिकदृष्ट्या तोडू, भौतिकदृष्ट्या ते ते लांब जातील, पण अ, मानसिकदृष्ट्या समजा की कुटुंबातल्या अगदी रक्ताच्या नात्यालाच जर आपण तोडलं काही त्रासाच्या कारणास्तव, पण मानसिक आपल्या मनावर सारखं ते सतत राहणार ना की नाही आपण आईपासून लांब राहतो, आपण वडिलांपासून लांब राहतो, आपलं आणि बहिणीचं काहीतरी म्हणजे हे झालं म्हणजे संपत्तीमुळं आपण लांब राहतो. तर हे जे असं जरी तोडलं आपण, नाही आम्ही आता तिकडे जातही नाही, येतही नाही, काहीच नाही, पण तुमच्या मनावर तर त्याचं हे राहतं ना, तुम्हाला किमान रक्षाबंधनच्या दिवशी तरी ते त्याचा त्रास होतो ना की त्या याचा.
होतो ना. म्हणून मी काय म्हणालो मगाशी, सभ्यता विसरू नये.
हो, हो.
आणि ना नात्यामध्ये आपण जरी दूर झालो असलो कुठल्या भावा बहिणीच्या, कुठल्याही हां वडील मुलांच्या, अगदी पहिला शब्द आपण वापरला होता स्नेह.
हो, हो, हो. स्नेह. हो, हो.
तर स्नेह आणि सभ्यता या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे जाणाऱ्या आहेत.
हो. हो, हो.
म्हणजे त्यावेळेला स्नेह सुद्धा जपता येतो नात्यांमधला, जरी तुम्ही पूर्वी इतके जवळ नसलात तरी, ती जवळीक नसली तरी.
हो.
आणि आता रक्षाबंधनाच्या वेळेला तू जसं उदाहरण दिलंस, त्या भावाला जसं वाटत असेल, बहिणीलाही वाटतच असेल की.
हो. हो, हो. हो, हो.
आणि ज्या वेळेला अशा प्रकारे खूप तीव्र आठवण होते तेव्हा समजावं की आपण ह्या नात्याला जितकं दूर सारत होतो तितकं ते नातं दूर गेलेलं नाही.
हो, हो. ते हो, हो, हो.
मग त्याचा पुनर्विचार करावा.
हो, हो, हो.
हां, म्हणून नात्याला दूर सारण्याची जशी प्रक्रिया असते तसं मनाला हे पण विचारावं की जवळ आणण्याची प्रक्रिया असते का.
हो. हो, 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 हो.
हं. आणि मग त्यावेळी मात्र आपला अहंकार बाजूला सारून जर कधी विस्कटलेल्या नात्यामध्ये सुद्धा भावनिक संधी प्राप्त झाली तर तिचा ताबडतोब उपयोग करावा.
हो. अ, सर, नातेच नसते तर?
आ, कठीण होतं रे माणसाचं.
हां, म्हणजे सगळी नाती सर्व संग परित्याग करून जेव्हा संन्यासी किंवा ऋषी तपाला बाहेर पडायचे, ते सुद्धा ना स्वतःचं स्वतःबरोबरचं आणि ह्या आत्म्याचं परमात्म्याबरोबरचं नातं शोधण्यासाठीच बाहेर पडायचे. हं, त्यामुळं नातं काही सुटत नाही.
म्हणजे जीवाचं शिवाशी असलेलं नातं शोधण्या.
हां, जीवाचं हो, तिथे ते नातं सोडण्यासाठीच बाहेर पडायचे. फक्त त्या नात्याची व्याप्ती त्यांनी वाढवलेली असायची. म्हणून नाती ही माणसाच्या प्रगतीसाठी ना खूप आवश्यक आहेत.
हं.
हं. तुझ्या लक्षात येईल, आपण म्हणतो अ, प्राण्यांचा कळप हं, किंवा झुंड, हा पक्ष्यांचा थवा.
हो. हो. हवा.
हं. कारण ना ती मंडळी एकत्र येतात ती जीवशास्त्रीय गरजांसाठी.
हो.
आपण म्हणतो माणसांचा समूह, मग गट, मग संघ, मग समाज. कारण माणूस जो एकत्र येतो तो फक्त जीवशास्त्रीय कारणांसाठी नाही, तर भावनिक, वैचारिक कारणासाठी.
हं.
त्यानंतर तो एकत्र येतो सामाजिक कारणासाठी, कारण समाज बनतो.
समाज.
ह्या सगळ्यामधून निर्माण होतं ते एक संस्कृतीचं रूप असतं.
हो.
हं. आणि ती संस्कृती घडत असते माणसाच्या रूपाने आणि माणूस सुद्धा त्या संस्कृतीला घडवत असतो.
हो.
हा जो सगळा प्रवास आहे ना, हा प्रवास नात्यावरतीच अवलंबून आहे.
हं.
आणि संस्कृतीचा प्रवास हा फक्त माणसाच्या नात्यावरती किंवा माणसा माणसांमधल्या नात्यावरतीच अवलंबून आहे असं खरं म्हणजे नाही आहे.
हो.
संस्कृतीच्या प्रवासामध्ये माणसा इतकंच भोवतालाचं सुद्धा फार मोठं असं कॉन्ट्रीब्युशन आहे.
हं. हं, हं.
हं.
हो.
कारण लक्षात घे की निसर्गातूनच माणूस निर्माण झाला.
हा, म्हणजे निसर्गाशी नातं आपण ज्याला म्हणतो ते.
हां, निसर्गातूनच माणूस निर्माण झाला.
हा.
माणूस हा निसर्गाचा अविभाज्य भागच आहे.
हो.
त्यामुळे निसर्गाचं आणि माणसाचं नातं हा सुद्धा संस्कृतीमधला फार मोठा भाग आहे.
हो, हो. आणि शेतकऱ्याचं तर जास्त नातं आहे निसर्गाशी.
ही जर मग शेतकरी निसर्गामध्ये इतका राहतो.
म्हणजे राहतो. हो, की निसर्गाला सुद्धा शेतकऱ्याची गरज आहे.
<laughs> अगदी बरोबर आहे. आणि म्हणून निसर्ग आणि शेतकरी या दोघांच्या मध्ये एक इंटरकनेक्टेडनेस आहे, एक अनुबंध आहे आणि दुसरा एक इंटरडिपेंडन्स आहे.
हो.
म्हणजे ते दोघं एकमेकांवरती अवलंबून आहेत आणि प्रेमाने अवलंबून आहेत.
अवलंबून पण. हो.
आणि हे जे निसर्गाशी असलेलं, शेताशी असलेलं शेतकऱ्याचं नातं आहे ना, ते माझ्या मते शेतकऱ्याला एकदम स्पेशल एक दर्जा देतं.
हो, हो.
कारण ना, माझ्यासारखा शहरी माणूस हा निसर्ग पाहतो,
हो.
पण माझ्यासारखा माणूस ना, शेतकरी जसा त्या निसर् निसर्गाचा भाग असतो ना, तसा माझ्यासारखा माणूस नसतो. हं. आणि अ, शेतकरी शेतात हात घालतो, त्या मातीत हात घालतो, तो पाण्यात हात घालतो.
त्या माती मातीत हात घालतो. हो हो
हां, तो ज्या पद्धतीनं निसर्गातले सगळे बदल पाहतो, ते आमच्यासारख्या काँक्रीटच्या जंगलात राहणाऱ्या माणसांना <chuckles> कधी अनुभवता येत नाही.
हो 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 हो. म्हणजे नदीला वाहतं ठेवायचं कामही शेतकरीच करतो, झाडांना हलतं ठेवायचं कामही, म्हणजे जर तो त्याचा बॅलन्स ठेवण्याचं काम शेतकरी करू शकतो त्या निसर्गाचं.
अगदी बरोबर. आणि म्हणून निसर्ग आणि शेतकरी याचं जे नातं आहे ना, ह्या शेताने लळा लावला असा असा की, महानोरांच्या ओळी आहेत. त्या मला आत्ता आठवल्या तुझ्याशी बोलताना, की ह्या शेताने लळा लावला असा असा की सुखदुःखांना परस्परांशी हसलो रडलो. आता तर हा जीवच अवघा असा जखडला. काय शब्द वापरलाय बघ. हं. आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. काय शब्द आहेत. हं. आणि आपण निसर्ग कवी म्हणतो महानोरांना, कारण निसर्गाशी शेतकऱ्याचं शेतीशी असलेलं नातं त्या कवी मनाला कसं भावलं असेल.
हो हो हो.
हं. आणि निसर्ग हा शेतकऱ्याला विश्वाकडे घेऊन जातो.
हो
शेतकरी आणि विश्व यांच्यामधलं नातं आहे निसर्ग.
हं.
खरं म्हणजे हे सगळ्यांसाठीच आहे.
हो हो.
आणि ते नातं आपण सगळेजण जितकं लक्षात ठेवू
हो.
की इथे आपण आहोत ना, ते एका खूप मोठ्या आकाशगंगेचा भाग म्हणून आहोत. <chuckles> त्या आकाशगंगेमध्ये आपली एक सूर्यमाला आहे.
हो हो. हो.
त्या सूर्यमालेमधला आपला एक ग्रह आहे. त्या ग्रहावरचा हा निसर्ग आहे. त्या निसर्गाचा एक भाग म्हणून आपण सारे आहोत. म्हणजे तुझ्या असं लक्षात येईल की एका बाजूने आपण या सगळ्या विश्वाचा भाग आहोत.
हो.
सगळं विश्व आपल्या रूपानं जणू काही व्यक्त झालंय, प्रगट झालंय. आणि त्याच वेळेला माणूस म्हणून आपल्याला जे खास स्थान आहे ते असं आहे की हे नातं समजून घेण्याची क्षमता त्याच निसर्गानं आपल्याला दिली आहे.
हो हो.
मग त्या क्षमतेचा वापर आपण निसर्ग आणि आपण ह्यांच्यामध्ये घे कुऱ्हाड आणि तोड झाड याच्यासाठी वापरायचं का?
तोड झाड.
घे नातं आणि तोड नातं याच्यासाठी वापरायचं का? घे समूह आणि तोड त्याला ह्याच्यासाठी वापरायचं का?
म्हणजे विष कालवण्यासाठी नाही वापरायचं.
वापरायचं का? त्यामध्ये अमृत मिसळायचं.
अमृत ते.
हे आपल्याला नात्याच्या विचारांमधून सगळ्यांना लक्षात घेण्याची आज गरज आहे. आपण सगळेजण एकाच वेळेला त्या अफाट विश्वाचा भाग आहोत आणि त्याच वेळेला ते अफाट विश्व आपल्या सगळ्यांच्या मध्ये एकवटलंय. या दोघांच्या मध्ये काही फरक नाहीच असं आपण जेव्हा म्हणू, मानू आणि आपल्या मनामध्ये उतरवू तेव्हा आपल्याला आपली मुळं त्या मातीमध्ये पसरलेली अधिकाधिक मिळत जातील, त्यांना आपण जोडत जाऊ. आणि दुसऱ्या बाजूला आकाश, आकाशगंगा आणि अफाट विश्व ह्यांच्याशी असलेलं आपलं नातंसुद्धा नव्याने गवसत जाईल आणि आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला ते समृद्ध बनवेल. म्हणून नातीगोती जपूया, स्वतःसोबत इतरांचा विचार करूया, स्वतःसोबत सगळ्यांना जोडूया, सगळ्यांमध्ये स्वतःला पाहूया. नमस्कार.